ताई नमस्कार. अ, प्रभाग दहा नरखेड, अ, आपल्याला इथून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळाली आहे. अ, जनतेसमोर आपण को- कोणत्या मुद्द्यावर आपण लढा द्यायला आणि रिंगणात उतरलेले आहात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव कविता सुरेश शेंदरे आहे. प्रभाग दहामधली उमेदवार आहे. माझं ज जनसेवा संस्था आहे. आणखीन जनसेवाची संस्था दोन हजार दहापासून आम्ही माझे मिस्टरने मी दोन्ही दोघंही सतत कार्य करत आहे त्या जनसेवाचं. को कोरोना पिरियडमध्ये पण आम्ही हर क बाहेर पडून आम्ही लोकांना हेल्प केली आहे. आणखीन त्यांना धान्य दे दिले आहे. आणखीन मास्कचा वाटप क केला आहे. आणखीन सॅनिटायझर असं त्यांना ब भरपूर सुविधा कोरोना पिरियडमध्ये दिली आहे. आणखीन आम्ही स शिबिर घेत आहे. हर प्रकारचे शिबिर, डोळ्याचे शिबिर घेतले आहे. आताही यांच्या वाढदिवसानिमित्त डोळ्याचे शिबिर ह्यावर्षी घेतलं आहे आम्ही आताच बारा तारीखला. आणखीन माझे वाढदिव मुलींचा वाढदिवस बी आम्ही असे छोटे मोठे याच्यात गरीब गो गोरगरिबात करते. माझा पण वाढदिवस आम्ही छोटे मोठे याच्यात कर हर वेळेस करत राहते. आणखीन फळ वाटप आहे त्याच्या वाढदिवसात. आणखीन दवाई देणे त्यांना. आणखीन कोणची गरिबांना जे वस्तू आहे ते आम्ही भरपूर करून देतात त्यांना. आणि जे जे गरीब लोक आमच्यासोबत आम्हाला येते, माझ्या क कॉलनीतले सगळे लोक मला विचारतात, ताई हे काम नाही झालं, हे काम नाही झालं आहे. तर आम्ही तत्पर त्यांना सांगते का हे काम नाही करून देणार आहे. मी त्यांचे आश्वासन देते, मी करून देईन बा, पण मला आता इथे इलेक्शन आहे तर त्यांना मदत करा. तर आम्ही नक्की करून देणार आहे हे कामं सगळे त्यांचे. जसं माझ्या माझ्या ह्याने जमन ते मी पूर्ण भरपूर त्यांना हेल्प करणार आहे.
अ, प्रभागाचे काय काय कोणते कोणते विकास कामं अ, रखडलेली आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहे, कोणते विकास कामं आपल्याला करायची आहेत?
आमच्या प्रभाग प्रभाग नंबर दहा त्याच्यात रमण्यात रमणा येते खूप गोरगरीब, खूपच गोरगरीब आहे तिथे. जसं का एकदम शेतात जाणं आहे त्यांना, शेतातून वापस येणं आहे, बस त्यांचं हेच दिनचर्या आहे. आणखीन कोणचीच दिनचर्या नाही आहे त्यांची. एवढे गरीब मुले आहेत या तिथे. तिथं खायची सुविधा नाही आहे, नाली नाही आहे तिथे. अशी पहाड एरियामध्ये बिलकुल उबडखाबड आहे, पत्थर गोटे गाटेमध्ये राहते ते. घरं नाही आहे त्यांना, लाईन नाही आहे तिथे. आम्ही कालच माझ्या मुलींचा वाढदिवस केला त्या वस्तीमध्ये. तिथे बिलकुल अंधारात एवढूसं एक खंब्यामध्ये लाईन, छोटासा एक छोटासा बल्ब होता, तिथेच आम्ही वाढदिवस केला. तिथे कोणाचे चेहरे दिसत नव्हते आम्हाला, काहीच नाही. अशा प्रकारेने आम्ही तिथे वाढदिवस केला. आणि ते बिचारे खूप त्रास आहे त्यांना, नळाची सुविधा नाही आहे, रात्रीचे नळ येते त्यांना, सकाळ काम कामावर जाते तर त्याच्यामुळे ते खूप त्रासले आहेत. आणि आम्हाला ते पट्टे मागत आहे आमच्या घराची सुविधा करून दे देण्यासाठी. तिथे एक त्यांच्या आदिवासीचा हे आहे, देव आहे, बिरसा मुंडाजी, भगवान बिरसा मुंडा त्यांच्यासाठी ते तिथे जागा मागत आहे, ते आम्हाला तिथे जागा करून द्यायची आहे. असे खूप सारे म्हणजे नाली आहे तिथे, आणखीन टा टाकी बनवायची आहे जिथे पाणी पोहोचत नाही. एकही टाकी आहे नगर परिषदचे, ते पूर्ण गावापर्यंत फिरते पण पाणी तिथे पोहोचत नाही, पोहोचू नाही शकत. त्याच्यामुळे त्यांना तिथे टाकी करून द्यायची आहे, जे जे जेणेकरून ते पाणी व्यवस्थित त्यांच्या घरी पोहोचू शकते, सकाळला नळ देऊ शकते त्यांना.
अशाच महिलांना आपल्याला त्यांच्यासाठी स- रोजगार उपलब्ध करून अ, द्यायचा आहे तर कसं द्याल?
हो, त्यांना ग गटाच्या मार्फत त्यांना आम्ही रोजगार उत्पन्न करून देते. आम्ही जा आमची गट आहे, चार पाच गटाचे महिलासोबत मी भेटली आहे. त्यांना ते म्हणत होते का आम्हाला काहीतरी करून द्या गटाच्या मार्फत, तर उद्योगधंदा काहीतरी आणा आमच्या इथे, काही कंपनी आणा, काही आणा, आम्ही तिथे आम्ही लागू शकते बा. आमची मुले बाहेर जाते, खूप उशीर होऊन जाते त्यांना यायला, आम्ही वाट पाहत राहते, आईचं आहे वाट पाहणं, तर त्याला आम्हाला खूप त्रास होते. तर आम्ही इथेच काहीतरी कंपनी खोलून द्या, काही करून द्या आम्हाला, का जिथे जाऊन आम्ही इथेच धंदा करून इथेच राहू आणि आमचे लेकरं इथेच मोठे होईल आमच्या डोळ्यासमोर.
अ, इथे शाळा नाही आहे, इस्पितळ नाही आहे, महिलांना अ, इस्पितळ नसल्यामुळे खूप त्रास होतो. अशासाठी आपण काय उपाययोजना करणार?
हो, इथे हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, पण तिथे डॉक्टर आहेच नाही. मलाच घेऊन घ्या, मी काटोलला माझी तब्येत खराब होती, मला काटोलला जावं लागली. इथे दोन वेळा गेली पण काहीच सुविधा नाही झालं, तशी तशीच होती मी. मला काटोलला ॲडमिट करायला लागलं, सलाईन लागल्या, पण इथे कोणचीच प्रॉब्लेम हे नाही आहे. चरण भाऊच्या माध्यमातून इथे जे रुग्णालय मोठं जर करणार आहे तिथे आम्ही सगळे जे काही रुग्णालय बनणार आहे ते इथे जे प्रॉब्लेम आहे डायलिसिसचा, आणखीन लेडीज प्रॉब्लेम आहे, जिथे लेडीजसाठी गायनेसिस मॅ मॅडम नाही आहे इथे, हर प्रकारचे डॉक्टर नाही आहे इथे, तर ते चरण भाऊच्या मार्फत आम्ही सुविधा करून देणार.
आपण आपल्या प्रभागातल्या जन जनतेला व मतदारांना काय एक संदेश द्याल?
मी आपल्या प्रभाग दहामधून जनतेला हेही आव्हान करणार आहे की आपले सन्माननीय चर देवेंद्र भाऊ, सन्माननीय चरणसिंग ठाकूर, पालकमंत्री बावनकुळे साहेब, इथून आम्ही तुम्हाला बी जे पीचा जे झेंडा आहे ते रोवून दाखवू आम्ही, आणि आम्हाला जेवढा फंड आहे ते द्या आम्हाला, आम्ही इथे नक्कीच कार्य करू, आणखीन आपल्या गावालाही प्रग प्रगती दाखवू. यांच्या माध्यमातून आम्ही विकास घडवून आणू, याच्यासाठी आम्हाला भरपूर सहयोग द्या, भरपूर मतांनी निवडून आणू. धन्यवाद.